उठवलीच पाहिजे, आमची स्थगिती उठवलीच पाहिजे, नाहीतर एकही मुख्यमंत्री, आमदार, खासदार यांना इथे यायचंच नाही त्यांनी इथं भिका मागायला.
राहतील. पण आम्ही शेवटी आहे ना म्हाडाच्या अधिकाऱ्याला आणि प्रशासनाला आम्ही विचारणार आहे, आमचा खेळ खंडोबा का लावलेला?
वाटतंय?
पूर्णपणे फसवणूक होते. एक तर त्या आमदारांना माहिती सुद्धा नाही, बिनधास्त तुम्ही त्यांची बातमी ऐका, त्यांनी सरळ सांगतात की हे लॉटरी पद्धतीनं घरं दिलेत. त्या आमदारांना विचारा की कुठली घरं लॉटरी, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर बघायला येणार का? बिल्डिंग कोसळल्यानंतर येणार का तुम्ही की बाबा आमदार निधीतनं खासदार निधीतनं तुम्हाला पैसे देतो, हे करतो?
पुणे शहरातल्या मध्यवर्ती भागात असलेल्या लोकमान्य नगर इथे सध्या म्हाडाच्या इमारतीवरून काही प्रश्न उद्भवलेले आहेत. याच प्रश्नांना कंटाळून किंवा तक्रारींना कंटाळून अखेर इथल्या रहिवाशांनी थेट कसब्याचे आमदार हेमंत रासने यांच्या कार्यालयावर थेट धडक मोर्चा देखील काढला होता. त्यावेळी प्रचंड वाद तिथं आमदार आणि इथल्या रहिवाशांमध्ये झाल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळालं. मात्र संपूर्ण हे प्रकरण काय आहे, इथल्या रहिवाशांच्या नेमका काय तक्रार आहेत हे जाणून घेण्यासाठी मी आता लोकमान्य नगरमध्ये आलेले आहेत. आता आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत. तर दादा, सर्वप्रथम नेमकं काय सगळा हा मुद्दा आहे, काय तक्रारी आहेत बरं इथल्या नागरिकांच्या?
ही एक तुम्हाला सांगतो की आता ज्या बिल्डिंग समोर तुम्ही उभे आहात ही बिल्डिंग नंबर 17 आहे आणि ही 1961ला ही म्हाडाची सोसायटी झालेली. 1961 ते 64 या दरम्यान हा सगळा ही वसाहत झाली. याच्यामध्ये 53 बिल्डिंग आहेत, 803 सभासद आहेत आणि विशेष म्हणजे 53 बिल्डिंगच्या 53 बिल्डिंगच्या वेगवेगळ्या सोसायटीज आहेत आणि ह्या कोऑपरेटिव्हकडे रजिस्टर्ड आहे, ह्याचं ऑडिट झालेलं आहे. आणि ज्यावेळेस हे म्हाडा हा विषय आला तर म्हाडाने ह्या विषयामध्ये सोसायटीबरोबर कन्व्हेन्स डीड केलं आहे. म्हाडाने ही जी रिकामी जागा आहे त्याला अनब्रेकेबल लीज डीड केलेलं आहे. आणि आम्ही जे राहतोय जे फ्लॅट हे आमच्याकडे सेल डीड आहे. आता ही परिस्थिती असताना प्रत्येक सोसायटी आयडेंटिटी वेगळी आहे, आमच्याकडे सेल डीड आहे, अनब्रेकेबल लीज डीड आहे, तरी सातत्याने म्हाडा म्हाडा म्हणत बसायचं की म्हाडाची वसाहत आहे, म्हाडाची. अरे म्हाडाची वसाहत आहे पण म्हाडाकडं काय राहिलं आहे? बरोबर आहे. तर मग काय झालेलं की 2009-10ला ज्यावेळेस आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस मला असं वाटतं की सुरुवातीच्या काळाला कोण ते सचिन आहिर होते गृहमंत्री, त्यांच्याबरोबर आम्ही लढाई लढलो की याचा आता पुनर्विकास करा. आता ह्या बिल्डिंगला 65 वर्ष झाले, त्यावेळेस साधारण 50-55 वर्ष झालेले होते. आता याचा पुनर्विकास झाला पाहिजे. राज्य सरकारने पण पुनर्विकासाच्या बाबतीमध्ये विचार करायला सुरुवात केली. सचिन आहिरनंतर जितेंद्र आव्हाड आले आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्टेट गव्हर्नमेंटची पॉलिसी ठरत होती आणि त्या पॉलिसी ठरवत असताना हे राज्यकर्त्यांचे त्याच्यामध्ये इंटरफेअर होते की बाबा हे काय करायचं. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. याच्यामध्ये एकल नावाचा एक प्रकार आहे की 2-4 बिल्डिंग येऊन छोटी क्लस्टर करू शकतो, हा एक आहे. आणि दुसरी एक पूर्व म्हणजे अगदी जितेंद्र आव्हाड किंवा हे सगळी मंडळी होती त्यांनासुद्धा हे एकत्रीकरणामध्ये आणि क्लस्टरमध्ये इंटरेस्ट होता.
त्यावेळेसपासून ही स्पर्धा चालू आहे. मग क्लस्टर झालं पाहिजे का सब क्लस्टर झालं पाहिजे. मग अशा चर्चा चर्चा करत करत नाही होय नाही होय करत 2022ला GR आला आणि 2022ला GR आला तो एकलचा आला, त्याला आपण छोटं क्लस्टर म्हणू. आता तुम्ही हे जर बघितली जाताना तुम्ही बिल्डिंग बघा, ह्या दोन सोसायट्या एकत्र येऊन एक क्लस्टर झाला आहे, म्हणजे ह्याला आपण काय म्हणू, सब क्लस्टर झाला. इथं 4 बिल्डिंग, अशा वेगवेगळ्या सगळ्या सोसायट्यांनी त्यांचे त्यांचे विकासक बघायला सुरुवात केली आणि त्या विकासकांनी त्यांना काय हे दिले, ऑफर दिल्या. आणि त्याच्यामध्ये हे ऑफर करत असताना अजून पण सांगतो की ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये विकासक कसा नेमला जातो त्याची प्रोसिजर आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक सोसायटीला वेगवेगळ्या ऑफर्स घ्याव्या लागतात, म्हणजे डेव्हलपरच्या ज्याला ज्याला रिडेव्हलपमेंट ते इंटरेस्ट आहे त्यांनी ऑफर दिल्या. आता समज माझी सोसायटी आहे तर माझ्या सोसायटीला 5 रिडेव्हलपसाठी ऑफर आल्या त्या डेव्हलपरच्या, त्या 5 ह्याच्यामधनं आम्ही एक फायनल केलेला आहे. त्याच्यामध्ये फायनल करत असताना जी प्रोसेस असते लिगल प्रोसेस, त्याच्यामध्ये हा फिजिबल रिपोर्ट जो देतो आहे डेव्हलपर आपल्याला ऑफर, ती फिजिबल आहे का त्याचा रिपोर्ट घेतला जातो. त्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं. त्याच्यामध्ये हे कोऑपरेटिव्ह सोसायटीचं सगळे जेवढे प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ती प्रोसेस जी आहे त्याचं ऑडिट सातत्याने झालं पाहिजे कोऑपरेटिव्ह. ते सगळ्या प्रोसिजर करून जो जो माझ्या माहितीनुसार 53 बिल्डिंगपैकी साधारण 40 ते 45 बिल्डिंग दरम्यान ह्या लोकांनी स्वतःचे विकासक नेमले. आणि ते नेमल्यानंतर हे आत्ता 2025च्या साधारण मे महिन्यामध्ये ना, मे महिन्यात का जुलै महिन्यात, मे महिन्यामध्ये हां 14-15 मेला ह्या स्थानिक जे आमदार आहेत त्यांनी एक पत्र दिलं की ह्याचा एकत्रीकरण करून आपण विकास करू. बरोबर आहे, हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे असं ते म्हणत होते, हा लँडमार्क प्रोजेक्ट आहे असं ते म्हणत होते. आता त्याच्यामध्ये त्यांनी पत्र दिलं आणि त्या पत्रावर मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आणि ती स्थगितीसुद्धा तात्पुरती स्थगिती आहे. आता त्या पत्रावरच्या स्थगितीवर मे महिन्यापासून आत्ता काम बंद आहे आत्तापर्यंत. आणि मीनवाईल ह्याच्यामध्ये शासनाने जुलै महिन्यामध्ये ह्या म्हाडा वसाहतींच्या बाबतीमध्ये राज्यभराच्या एक नवीन धोरण करण्याची तयारी सुरू केली. आणि ते धोरण सुरू करत असताना ह्याच्यामध्ये हे सगळं ऑनलाईन धोरण येत होतं. आता यांची एक वेबसाईट आहे, वेबसाईट सातत्याने बंद असं मला रिपोर्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस नवीन धोरण सरकार करतं, राज्य सरकार, म्हाडाच्या बाबतीत असू द्या किंवा कुठल्याही बाबतीमध्ये, तर त्यावेळेस त्याला हरकती आणि सूचना घेतल्या जातात. आता हरकती आणि सूचना आपण ऑनलाईन करत असतो. आता ऑनलाईन करताना ती वेबसाईट चालू पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे. पण आता त्या गोष्टी लोकांना न कळता जर उद्या हे कळालं असतं ना की असं धोरण येतं आहे, तर अखंड 53 सोसायटींनी ऑब्जेक्शन टाकले असते. पण आता ते धोरण तुम्हाला माहिती आहे राज्य सरकारचा कारभार कसा आहे, त्या धोरणाच्या आधारे यांनी पत्र दिलं आणि पत्राच्या आधारे आम्हाला त्या लेटरहेडवर स्थगिती मिळालेली. आणि आता ही जी परिस्थिती, स्थगिती मिळाल्यानंतर आम्ही काय काय केलं, ती सगळी लोकं त्याच्या ठिकाणी असंख्य महिला आहेत, तर ह्या महिला घेऊन आम्ही पुणे म्हाडाकडे गेलेलो आहे, मुंबई म्हाडाकडे गेलेलो आहे, मुंबई पुणे म्हाडाकडे पत्रव्यवहार चालू आहेत. निदर्शनं आम्ही लोकमान्य नगरमध्ये 400-500 लोकांनी, त्याच्यावर शक्यता लोक निदर्शनं केली. सह्यांचं अभियान केलं आम्ही. सह्यासुद्धा 200-250 लोकांनी सह्या केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांची कॉलनी आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटतंय की हे काम का थांबवलं आणि ह्याला कुणालाही पत्र नाही आहे, ह्याच्यात कायदेशीर इतक्या बाबी आहेत. पण मग तुम्ही म्हणणार किंवा अनेक लोक आम्हाला म्हणतात मग तुम्ही कोर्टात का जात नाही आहेत? तर कोर्टात गेलं तर त्या कोर्टामध्ये त्याला किती वेळ लागेल आणि आम्ही ज्या परिस्थितीमध्ये राहतो इथं 5 बिल्डिंगला
नक्कीच, नक्कीच. त्या संदर्भात एक की निवडणुकीच्या वेळी सुद्धा हा मुद्दा तुम्ही मांडला होता, म्हणजे इथला असं समजलंय की आमदारांसमोर जे उभे राहिले होते त्यांच्यासमोर मांडला होता आणि त्याच्यावर नेमकं काहीतरी तोडगा काढू वगैरे असं आश्वासन देखील दिलं होतं आणि त्यानंतर ना त्याच्यातून काय तोडगा बनून देखील त्याच्यावर काही तोडगा काढला नाही, त्यावेळेस तुम्ही मोर्चा काढला.
मला एक सांगा, काही झालेलं नाही आहे, कुणी आमच्याकडे आलेलं नाही आहे. बरोबर, ज्या दिवशी आम्हाला कळलं अशी स्थगिती आहे ते पत्र बघितल्यानंतर आम्ही ॲक्च्युली शॉक झालो सगळी मंडळी की काय म्हणजे आता एवढं सुरू झालं आहे, लोकं शिफ्ट झाली हो बरीचशीच, म्हणजे बऱ्याच बिल्डिंग रिकाम्या झालेल्या आहेत आणि लोकं काही घाबरून रिकामी घरं केलेली आहेत. हे सगळी ज्यावेळेस आम्हाला येते त्यावेळेस आम्ही मग काय केलं तर आम्ही एकत्र येऊन म्हाडाकडं भांडत बसलो, निदर्शनं केली, सहाय्य केलं, जे काय करायचं ते केलं. पण सिंगल कुणीही आमच्याकडं आलं नाही की बाबा हे काय आहे, बाबा हे काय केलं, कशाकरता करताय तुम्ही हे आंदोलनं, माझ्याकडनं काय चुकलं आहे का, आपण बसून एकत्र ठरवायचं का, असं कुणीच नाही. म्हणजे कुठलाच राज्यकर्ता आला नाही, राज्यकर्त्यांकडनं अपेक्षा पण नाही आहे आणि राज्यकर्त्यांचा खरंच हा विषय नाही आहे. मला असं वाटतं की आम्ही काल सगळ्यांची आमची बैठक झालेली आहे आणि ह्या बैठकीमध्ये ह्याच्यामध्ये म्हाडाला आम्ही याच्या पुढे जाब विचारायला जाणार आहे, कारण राज्यकर्त्यांच्या पॉलिसी सातत्याने त्यांना वाटेल तशा बदलत राहतील. पण आम्ही शेवटी आहे ना म्हाडाच्या अधिकाऱ्याला आणि प्रशासनाला आम्ही विचारणार आहे आमचा खेळ खंडोबा का लावलेला आहे.
त्या दिवशी तुम्ही अत्यंत आक्रमक पद्धतीने तिथे मोर्चा काढला होता, बराच वाद देखील आमदार साहेबांमध्ये तुमच्यात झाला होता. ते एकंदरीत फसवणूक होती इथल्या नागरिकांची वाटते?
पूर्णपणे फसवणूक होते. एक तर त्या आमदारांना माहिती सुद्धा नाही, बिनधास्त तुम्ही त्यांची बातमी ऐका, त्यांनी सरळ सांगतात की हे लॉटरी पद्धतीनं घरं दिलेत. त्या आमदारांना विचारा की कुठली घरं लॉटरी पद्धतीनं दिलेत. ही आमच्यावरती म्हाडाची खरंच आम्ही म्हणतो उपकार, पूरग्रस्त आम्ही जे आहोत ना हे पूरग्रस्त आहोत आणि तुम्हाला पुरावा, हा एक मिनिट, पुरावा सुद्धा दाखवू शकतो, पूरग्रस्तापासून आम्ही आहोत इथं. हे एक तर त्यांनी मुद्दा मांडला, घाणेरडा अक्षरशः आरोप केलेले, 50 ते 60% आम्ही पूरग्रस्त आहोत. हा 30-40% मी मान्य करते की लॉटरी पद्धतीचं, पण तेवढे सगळे ह्याच्यानी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ते म्हणतात की ह्यांनी बँक गॅरंटी दिलेली नाही, काय कुठल्या बेसवर हे बोलतात तुम्हाला माहिती नाही तर का तुम्ही बिनधास्तपणे सांगता की ह्यांना बँक गॅरंटी नाही काय नाही. टेंडर पास करून आम्ही बिल्डर नेमलेले आहे, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही बँक गॅरंटी घेतलेली, सगळं केलेलं आहे. आणि आता हे सगळे असे हलकटपणा करायला लागले. आणि ठीक आहे, जे बोलतात ना आमदार, त्यांनी मुख्यमंत्र्यांनी पण त्याची चौकशी पण केली पाहिजे ना साधारण, की बाबा
पण ते म्हटलेत की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात बोललेलो आहोत, पाठपुरावा करतायत.
मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी अशा अर्धवट बातम्या दिल्यात. ह्या बातम्या ज्या दिल्यात ना त्या अर्धवट, त्यांनी तुम्हीच बघा त्यांच्या बातमींमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लोकमान्य नगर हे लॉटरी पद्धतीचं फ्लॅट आहे.
कुठल्या बेसवर ते सांगतात? हा, चुकीची माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांना खरं माहिती आहे का? नाही माहिती आहे. त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे सगळा. आणि त्याच्यानंतर हे टेंडरचं पण सांगतात, आम्ही टेंडर पास करून बिल्डर निवडलेले आहेत, प्रत्येकाच्या संमतीनुसार सगळं केलं, जे केले ते संमतीनुसार केलेलं आहे. मग तेच आम्हाला पण विचारायचं आहे, ह्याच्यात अजूनही मुख्यमंत्री लक्ष घालायला तयार नाही, तर फक्त स्थगितीवरती सही केली, रिकामे झाले, एवढं करून चालतंय का? तेच मला विचारायचं आहे मुख्यमंत्र्यांना, तुम्ही बहिणी बहिणी म्हणून लाडके बहिणी लाडक्या बहिणी म्हणतात, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानंतर बघायला येणार का? बिल्डिंग कोसळल्यानंतर येणार का तुम्ही की बाबा आमदार निधीतनं खासदार निधीतनं तुम्हाला पैसे देतो हे करतो म्हणून? अरे
बरं, इथून पुढे आता तुमची काय भूमिका असणार आहे बरं या संदर्भात पूर्ण?
भूमिका आमची हा आता पूर्णपणे पडायला लागल्यात, सगळं आले. आणि एकत्रीकरणाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. बिल्डिंग पडून माणसं आम्ही मेलो तर चालेल, पण आम्हाला एकत्रीकरण नको आहे, पूर्णपणे एकत्रीकरण नको आहे. आणि त्याच्यावरती त्यांनी विचार केला पाहिजे. अधिक तर त्यांचे जे रासनेनी खोटं जे सांगितलेत ना की आम्ही हे केलेलं लॉटरी पद्धतीचं अमकं तमकं, त्याच्या त्यांनी सांगून सांगावं. आणि आम्ही आमच्याकडचे तुम्हाला जेव्हापासून मिळाले ना बिल्डिंग तेव्हापासूनचे लेटरसुद्धा तुम्हाला दाखवायची तयारी आहे.
नक्कीच आता आपल्यासोबत लोकमान्य नगरचे काही रहिवासी होते. मुख्यमंत्र्यांकडे इथल्या आमदारांनी जे ते अर्धवट माहिती देऊन संपूर्ण जो पाठपुरावा म्हणू शकतो किंवा जी माहिती दिली आहे ती संपूर्ण अर्धवट आहे. इथल्या बिल्डिंग ज्या आहेत ते कोसळण्याच्या कगारवर आल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे आणि एकत्रीकरणाला आमचा स्पष्ट विरोध असल्याचं यांचं म्हणणं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.